नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर रानात आली आहे. बाईनी फोन केलता मला घ्यायला ये म्हणून. कोथिंबीर काढायचं काम चालू आहे त्यांचं शेतात. आता वाजले तर इथं 5 वाजून गेलेले आहेत, 5:30च्या आसपास वाजलेले इथं. कोथिंबीर काढायचं काम चालू होतं. आत्या, बापू, बाई. इकडं वरती गहू होता, गहू केला तुम्ही बघितला असेल बाईच्या व्हिडिओमध्ये. 8 का काहीतरी पोती गहू झाला. इकडं वरती गहू होता, इथं लसूण आहे. लसूण बघू शकता, हा लसूण आहे. 1 2 3 लसूण बरंच लावलाय आत्यांनी, 8 का 9 किलो लसूण लावलाय. इकडे शापूची भाजी आहे, शापूची भाजी. आणि इकडं छत्री कशी केली आहे सावलीला बसायला मस्त. चला जाऊ तिकडं त्यांच्याकडं. ए चल बा. बापूंनी बरंच काय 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 केलेलं आहे शेतात. कोथिंबीर, शापूची भाजी, नंतर काय म्हणतात गुरांना वैरणीसाठी ज्वारी पेरली आहे, त्याच्या खाली परत मका आहे, त्याच्या खाली परत भाज्या टाकल्यात इथं कोथिंबीर, शापू. मेथी काय टाकली नाही, मेथी उन्हाने जळून जाते म्हणून. आणि इकडं कोथिंबीर आता संपत आलेली आहे. अशी कोथिंबीर.
तुझा पाय.
कोणता? मी कशाला आली आहे?
बायको नाही कोणाची, कोण नाही, पोरं नाही कोणी.
त्याच्यात आलं बायको नाही कोणाची, पोरं नाहीत कोणाची, जनावराला
<laughs> बरोबर आहे की मग बापूच.
बायको आहे.
तिकडं आत्या आहेत. काय म्हणता आत्या?
चल अश्विनी.
काय नाही बाय, ताण लागली, नरडीला कोरड पडली म्हणून आता पाणी पिती या. पाणी पिया सुद्धा झालं नाही. 100 भाजी काढली, 200 कोथमीर काढली.
बरं, आता बापूंकडे जाऊ. भाजी कोथिंबीर जाती कशी विचारायला. इकडे आमच्या रेश्मा मॅडम पण येतात.
चला चला. अयो माझी चप्पल.
हा तर ही कर ना, बंद कर. काय म्हणते असं हो?
असं हो, आता दिवस मावाळा म्हणल्यावर तोंड असं चमकणार उग. <laughs> होय, भाजी कोथमीर नाही ना काय घ्यायची, घेतली मी आता शापूची भाजी आता घेतली,
बर, शापूची भाजी घ्यायची की? बापू नेऊ का हो? मालकांना विचारू दे.
घेतली पिशवीत. चल
होय बापू,
हो,
मी काढली आधी शापू.
भाजी नेऊ का?
आता तू काय नको म्हणलं तरी तू नेणारच की रे.
नाही ऐका की, रानात न घेऊ का तुम्ही घरी केलेली केलेली नेऊ?
हा? केलेले आहे ती नेत जाऊ नको. ही काय म्हणते माहिती का, सकाळचं येते म्हणते उलीस कालवण नेऊ का, हा, आणि संध्याकाळी रात्री आली भाजी ही केली पदशिरा.
नाही. हा, आज त्यांनी मला सांगितलेलं शापूची भाजी केली या.
हा, आणि ती म्हणती आम सकाळचं आहे वांग, सकाळचंच खावावा. मग येताना वांग आणावं होतं म्हणल्या मी खाल्लं असतं हो. हा
ती आई तर खायला शिकली.
शिळ नाही ऐका की मामा, शिळ देऊन चालतं का?
आई तर खाया.
परत म्हणते सकाळी नाही दिलं.
अरे मी इटाय लागलेलं खात होतो पहिलं.
पहिला दिवस गेलं व.
हा, पूर्वी काळातलं.
नाही नाही, तीच आठवलं ना पहिलं दिवस, तरच माणूस सुखी जगतो.
हा बरोबर आहे.
हा, आपलं म्हणजे स्पष्ट बोलणं आहे.
हम्म हम्म.
तुम्हाला जर पटलं बापूचं बोलणं तर कमेंट लाईक काय तुम्हाला करू वाटेल ते करा.
त्याचं बोलतो.
गोड बोलत जा समद्याला.
हा
हा, काही नाही दुसरं.
माझ्यासारखं बापूसारखं गोड बोलायचं.
हो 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 हो, असू दे, काय नाही. हा हा, नमस्कार समद्याला.
हा.
हे हात वर करतो, चपना नको. हा हा, या मग.
हम्म.
हो हो.
कोथिंबीरची पेंडी दाखवा की. हा.
पिंडी आता ती काय आहेत हाय त्या 7 रुपयाने गेली.
कितीला गेली ती पण सांगा. सकाळी.
असू द्या, त्यांना बी विकावं लागते हो पुढं. 2 रुपये मिळलं पाहिजे तर.
2 रुपये आहे.
मग काय.
त्यांना बी जपायचं राहिलं पाहिजे ते.
हो, 200 इकली, त्यांना बी 400 मिळावतं. इळ काढायचं आहे हो, माझ्या कोथमिरीसाठीच नाही, दुसरं बी उली उली सुकतं, फेकून द्यावं लागतं 10 पेंड्या. हा, असं होतं बघा, काय नाही. हा, असू दे मग.
हम्म हम्म
आता जातीला घेऊन येतो आम्ही.
हम्म.
आम्हाला 60 पिंडी काढायची अजून. हा, चलू द्या मग.
बरं बरं, असं.
नमस्कार समद्याला. हा
नमस्कार नमस्कार. इकडं अण्णा आहे इथं बसल्यात इथं.
बसलोय बापू पाशी.
आणि अण्णा अण्णा दोन्ही दोघं पण अण्णा अण्णाच आहे की नाही?
हो, बसली आता रानात. हो, दोघं आणणार चांगली.
<laughs> बसल्यात इथं गप्पा मारीत.
हा, बसली आपला आता.
बापूंला पण करमणूक आहे चांगली आहे का नाही?
हो. हा, बापूंला लय करमणूक मोठी.
हा,
<laughs> खाली पण काय काय बरंच केलेलं आहे बापूंनी असं लांबपर्यंत.
बापूंला करमणूक. हा.
ऊस आहे परत काय आहे हो बापू?
शेपा आहे,
हम्म.
मकवान आहे, कडवळ आहे.
मकवान आहे.
कडवाळ आहे.
असं बरंच बरंच काय काय केलंय हो.
बापूने केलं बरंच धान.
आणि
लसूण आहे.
आता राजबाचं पोर सकाळी म्हणलं ह्याच्यात टाका शेपा.
हो का, कोथिंबीरीची पेंडी.
मी म्हणलं नाही, थिर राहायचंय थिर. बर का अण्णा?
चला तर आलते रानात बायला घ्यायसाठी आले होते, तर एक व्हिडिओ पण काढा म्हणलं.
आणि वाचवायचं नाही म्हणलं निवांत.
कोथिंबीर ही काढायला मी काय येत नाही हाय का नाही आत्या?
तुला कोथमीर ने जा.
कोथिंबीर होय.
आता तुझी तुलाच कलर देते ते तुझी तुलाच काम सराना ना, आम्ही कुठं तुला बोलवायचं?
म्हणलं
तुझाच तुझा राडा इकडं ना मार पसारा आणि तिकडं मार पसारा.
पाहिजे हो अण्णा
हो
त्याच्यामुळं तुझी तुलाच अडचण आली ग, आणि तू कवा यायची काढू लागायला?
रोट्या बर का अण्णा, कलटी मारायचा.
असं
असून दे तुला बी जीवावनं जीव जाणला पाहिजे तुझा बी.
ए जात जात जा अण्णा, या पाईप
होय का?
मग काय आता तुला तरी काय सुख आहे का? ती सारखी हिकडला पसारा तिकडं तिकडला इकडं.
शेपा बघू अण्णा. काय करतो,
ओके.
असून दे, आम्हालाच उलट तुला दटू लागाय व्हायना, आता काय करते?
तांदूळ व्हायच्या आधीच नेहमी.
नाही आता झालं की आतला कलर झाला, आता धुवून वगैरे काढायचं, सगळं सामान व्यवस्थित लावायचं झालं. मग कलरचं एकदा झालं ना घराचं कामच झालं. इतकं वैताग आला खरं बाबा घर बांधताना.
घर म्हणतं बांधून बघन, हिर म्हणते पाडून बघन, लगीन
<laughs> म्हणजे आम्ही जी राहत राहत केलं का नाही त्यात, त्याच्यामुळे त्रास झाला. असं बाबा आपण दुसरीकडे कुठेतरी राहायला आहे आणि मग नंतर तिकडं.
लगीन म्हणतं करून बघ.
बरोबर आहे की. मग नाही जास्त काय वाटत, पण लय चिडचिड होती ती राड आणि ती बघून आहे ना नकोच वाटते. <laughs>
चालला अण्णा तिकडं.
असं तर तिकडं बायपार गाडीपाशी जाऊन थांबली आहे. जाते तर.
तिला गुरांना खायला काढायचं आहे, कसलंच खायला जबाया त्याच्यामुळे
बर बर, चला तर जाते. कसं वाटतंय आमच्या रानातलं वातावरण वगैरे सांगा.
राजे, कोथमीर लावू का रे मी?
रान आमचं जरा आमच्या घरापासून लांब आहे, जरा गाडीवरती ह्याच्यावरतीच यावं लागतं.
होय का? परत नका.
चालत यायची तर काही नाही. म्हणजे आम्ही राहतो शिंदेवाडीत, त्यांना आमचं रान पार येतं लाकडीच्या हद्दीत, त्याच्यामुळं चालत यायला जमतच नाही. आलं तर गाडीवर यावं लागतं.